कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी नगर परिषदेत अनेक वर्षांपासून प्रशासकीय राजवट असल्याने नाराज झालेल्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकानंतर हक्काची माणसे मिळणार आहेत. यासाठी गेल्या 4 वर्षांपासून रखडलेल्या निवडणूक प्रक्रियेस अखेर न्यायालयाच्या हस्तक्षेपाने मुहूर्त मिळणार आहे. या प्रक्रियेचा भाग म्हणून राज्य निवडणूक आयोगाचे मार्गदर्शक सूचनाप्रमाणे पुणे जिल्हा प्रशासनाने जिल्ह्यात आळंदी नगर परिषदेसह काही नगर परिषद निवडणूक पूर्व कामकाजासाठी प्रभाग रचनेनंतर नगराध्यक्ष पदांची आरक्षणे जाहीर करीत एक पाऊल प्रभागाचे आरक्षण जाहीर करीत टाकले आहे. लांबलेल्या निवडणूक प्रक्रियेस प्रारंभ, प्रभाग आरक्षण सोडत जाहीर. आळंदी नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष पदाचे आरक्षण खुल्या प्रवर्गासाठी निघाल्याने यासाठी तसेच आता प्रभाग आरक्षणासोबतीने जाहीर केले आहेत. या सोडतीत अनेकांचे प्रभाग आरक्षण मनासारखे न निघाल्याने लगतच्या प्रभागातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. अनेक वर्षे निवडणुका शासनाच्या धोरणामुळे रखडल्या होत्या. येत्या डिसेंबर जानेवारीमध्ये निवडणुका होणार असल्याची शक्यता तसेच न्यायालयानेही राज्य शासनास निवडणुका घेण्याचे निर्देश देऊन जानेवारी अखेर प्रस्तावित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याच्या सूचना देत आहे. यामुळे राज्य शासनाने राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सार्वत्रिक निवडणुकांच्या अनुषंगाने कार्यक्रम जाहीर केला. त्याप्रमाणे प्रशासकीय कामकाज आळंदी नगर परिषदसह सुरू करण्यात आले. आळंदी नगर परिषद प्रभागनिहाय 1 ते 10 प्रभागांसाठी प्रभाग आरक्षण चिठ्ठ्या टाकून काढण्यात आले. यामध्ये आगामी आळंदी नगर परिषद निवडणुकीसाठी प्रशासनाकडून प्रभागनिहाय आरक्षणाची घोषणा करण्यात आली. या आरक्षण सोडतीनंतर नगर परिषद राजकीय गणिते विस्कटली आहेत. आळंदीतील प्रभागनिहाय आरक्षणात महिलांसाठी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी तसेच सर्वसाधारण महिला पुरुष यांच्यासाठीची प्रभाग आरक्षणे पीठासीन अधिकारी तथा प्रांत शिरूर विठ्ठल जोशी, मुख्याधिकारी माधव खांडेकर यांनी जाहीर केली. प्रभाग राखीव जाहीर झाल्याने अनेकांना प्रभाग राहिले नसल्याने लगतच्या प्रभागातून निवडणुका लढवण्याच्या तयारीला लागल्या आहेत.
प्रभाग 1 ते 9 मध्ये प्रत्येकी 2 जागा तसेच प्रभाग क्रमांक 10 मध्ये 3 जागांसाठी सोडती काढण्यात आल्या. यावेळी इच्छुकांची तसेच राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांनी गर्दी केली होती. महिलांची संख्या वाढल्याने आळंदीत महिला राजचा मार्ग मोकळा झाला असून नगराध्यक्ष पद खुले असल्याने अनेकांनी मोर्चे बांधणी सुरू केली. राज्य शासनाच्या सूचना आदेशाप्रमाणे प्रभागातील लोकसंख्या आणि उतरत्या क्रमाने आरक्षणे राखीव ठेवण्यात आली आहेत. मात्र गावठाण फोडल्याने अनुसूचित जातीच्या समाजावर अन्याय झाला असून अनेक वर्षांपासून पारंपरिक राखीव प्रभाग बदलला गेला आहे. यामुळे येथील रंधवे पाटील, थोरात पाटोळे, रणदिवे, भोसले, बनसोडे यांना निवडणुकीत राखीव प्रभाग राखला नाही. प्रभाग रचनेसह आता आरक्षण जाहीर झाल्याने यावर देखील हरकती घेण्यात येणार असल्याचे संदीप रंधवे यांनी सांगितले. यावेळी मुख्याधिकारी माधव खांडेकर म्हणाले, आळंदीतील प्रभाग लोकसंख्या, घनता, जातनिहाय प्रभागातील लोकसंख्या, भौगोलिक परिस्थितीचा विचार करून ही प्रभागनिहाय आरक्षण सोडत काढण्यात आली. या आरक्षणाविरोधात हरकती आणि सूचना नोंदवण्यासाठी 14 ऑक्टोबर दुपारी 3 वाजेपर्यंत मुदत देण्यात आली. मुदतीत आलेल्या हरकत अर्जावर सुनावणी घेण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. आळंदी प्रभाग निहाय आरक्षणामध्ये प्रभाग 1 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण प्रभाग 2 अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण प्रभाग 3 अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण प्रभाग 4 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण प्रभाग, प्रभाग 5 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग ब सर्वसाधारण महिला, प्रभाग 6 अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग 7 अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण प्रभाग 8 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग ब सर्वसाधारण महिला, प्रभाग 9 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग ब सर्वसाधारण महिला, प्रभाग 10 अ अनुसूचित जाती ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, क सर्वसाधारण महिला याप्रमाणे प्रभाग आरक्षणे जाहीर झाले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी आळंदीत इच्छुकांची भाऊगर्दी वाढली. आळंदीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडे इच्छुकांची भाऊगर्दी वाढली. याशिवाय आळंदी जनहित विकास आघाडी ही नगराध्यक्ष पदासह सर्व प्रभाग संवर्ग निहाय निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. याशिवाय नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, शिवसेना दोन्ही गट आणि अपक्ष असे मोठ्या प्रमाणात इच्छुक असून पक्षीय पातळीवर एकमत न झाल्यास बहुरंगी सामना आळंदीत नगराध्यक्ष पदासह नगरसेवा पदासाठी रंगणार आहे. अनेकांनी उघड भूमिका अजून जाहीर केली नसून माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष बबनराव कुऱ्हाडे पाटील, माऊलींचे मानकरी माजी नगराध्यक्ष राहुल शेठ चिताळकर पाटील, प्रशांत कुऱ्हाडे, पांडुरंग वहिले, अजय तापकीर, सुरेश दौडकर, रोहिदास तापकीर, किरण येळवंडे, संजय घुंडरे पाटील आदींनी इच्छुक म्हणून दावेदारी केली आहे. माजी नगराध्यक्ष विलासशेठ कुऱ्हाडे पाटील, माजी उपाध्यक्ष वासुदेव घुंडरे पाटील यांनी आपली भूमिका अद्याप जाहीर केली नाही. यामुळे येत्या काळात कोण कोणावर मात करीत आळंदीचे विकास कामाच्या धुऱ्या पेलणार हे निवडणुकीच्या निकाल नंतर स्पष्ट होणार आहे. आळंदीत मात्र सर्वांना बरोबर घेऊन जाऊन आळंदीचा विकास साधणारे व्यक्तिमत्व निवडण्याची संधी मतदारांना येत्या निवडणुकीने मिळणार आहे. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.